तर स्वप्नीलने त्याच्यासाठी कपडे आणलेत. हे बघा, त्याला म्हणलं होतं दिवाळी आली आता दिवाळीला घेऊ, तुझा बड्डे आलाय बड्डेला घेऊ. तर म्हणला नाही, मला दिवाळीला बड्डेला घ्यायचे नाहीत, आत्ताच घ्यायचे. भाई कसं आहे पण हे
हे मध्ये आहे स्वेट शर्ट त्याच्या आणि त्याच्यावरून हे जॅकेट आहे.
कोणतं हे म्हणजे त्याला जॉईंटच आहे का? निघू शकतं बाहेर?
जॉईंट आहे, जॉईंट आहे.
नाही निघत ना बाहेर?
नाही.
घातलं तरच तेव्हाच हे समजेल कसं आहे कसं नाही.
नाही आता ना आता मी गरब्याला चाललो.
हे घालून
नाही.
आणि हे काय खोल्याला लाईट लाव तिकडली.
माझं नाव नको दाखवू.
ठीक आहे ना, लाईट लाव ना. हे काळे शर्ट तर किती झाल्यात तरी परत.
ते आणले जिमसाठी, माझ्यासाठी नाही.
अरे पण किती सारे आहेत. हे पॅन्ट मस्तच वाटली पण.
सगळ्या ह्याच्यावर सूट होते ते म्हणून आणली ती.
हा ना, कलर पण छान आहे, पण घाण पण लवकर होती तेवढीच.
वॉशिंग मशीन आहे ना, कशाला आहे.
हे दाखव
हम्म, हे रेड शर्ट मध्ये त्याच्यावर लय सूट होते त्याच्यावर. हे शर्ट आहे ते लय मस्त आहे. हे गुपित आहे थोडंसं.
दाखव गुपित कसलं आहे गुपित.
बघ.
वा मस्तच आहे रे.
हे बघ.
काय नाव?
रोज आहे त्याच्यावर ते डिझाईन. हे हे माझ्यापासूनच निघलं ते, खिसलं मी ते खिसलं मी तिकडं.
हां मस्तच आहे कपडा ह्याचा आहे ना.
तुला आवडलं? चांगलं आहे.
आवडलं मला पण.
मधून आहे का?
चॉईस चांगले आहे भाई तुझे कपड्याचे, पण लय महाग महाग कपडे आणतो. ठीक आहे, छान आहे पण कपडे छान आहेत हे. हे पण छान आहे, हे पण छान आहे. हे कितीचं आहे दाखव, ह्याची प्राईस दाखव मला किती आहे बघ.
हे असं नऊशे हजार रुपयाचं, नऊशे रुपयाचं.
नऊशे रुपयाचं आहे.
हम्म.
हां चांगलं आहे पण कपडा हे चांगलं आहे ना. तर स्वप्नीलने सगळे कपडे मस्तपैकी आणलेत, कलर बी छान आहेत. पण हे काळ्या कलरचे टी शर्ट ना लय वैताग आलाय का तर सगळे असेच आहेत बरेचसे, म्हणजे सगळे नाही पण पाच ते सहा टी शर्ट त्याला काळ्या कलरचे आहेत, शर्ट काळ्या कलरचे आहेत. आणि परत आता हे बघा, हे पण काळं चांगले आणि हे पण तशामध्येच आहे, पण हे पूर्णपणे काळं नाही पण तसंच आहे, वेल्वेटचं आहे पण हे टी शर्ट पण बाकी. आणि हे पण आहे, हे बघा, हे पण काळंच, हे जॉकेटसारखं, हे पण काळंच आहे. आता घालून दाखवत नव्हतं त्याला, म्हणलं घालून दाखव. हा छान दिसायला लागले रे.
हम्म?
पॅन्ट ढिली झाली का काय?
हम्म, बरोबर आहे.
हां आता दुसरा घाला बरं,
कोणतं कोणतं घालायचं?
ती ती जॉकेटवाला घाल
जॅकेटवाला नको त्याच्यावर.
बरं, तर सगळे घालून दाखव.
चांगलं दिसते पण मला गरब्याला जायचंय का?
हां छान दिसायला लागले. हा मग पटापट घाल ना.
हे कपडे आणले बघा मी.
काय काय
बघा,
काय आणलं तुम्ही हातात? काय आणलं पण?
लसूण तुझ्यासाठी बघ बघ.
लसूण, अद्रक, भेंडी. दाखव पाठी फिर. हां, छान दिसायला लागले. दीदी घालते याला, दीदीला आवडेल आता हे.
थांब, बंद कर एकदा.
चांगले दिसतात. ती जे वेलवेटचं आहे ना त्याच्यापेक्षा हे छान वाटायला लागलं. ते ते दुसरं लालवालं आणि त्या फुलामध्ये ना लालवालं पाहिजे होतं.
हे जीन्स आहे आणि अच्छा,
हां, ते आणखीन भारी दिसलं असतं. अजून काय घेणार होता?
हा चांगलं आहे ना हे पण.
दाखव इकडं मग.
क्या केला जॉईंटच येते.
एवढं चांगलं नाही वाटायला लागलं रे, का वाटायला लागलं?
चांगलं आहे.
चांगलं आहे थंडीसाठी.
हे निघायला पाहिजे होतं पण साईडला, हे वरचं जॉकेट.
काय साईडला नाही निघत हे बघ, खुलतंय पुरं ते.
हां हां, गळ्याला ना.
फक्त काय जॉईंट आहे, हे जॉईंट आहे त्याला. हा, आणि हे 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 त्याच्यामधून
ती टोपी कर खाली,
हे
पाठी फेर.
चांगलं आहे.
हां, छान वाटायला लागलं.
बाकी हे पुरं खुलते इथपर्यंत बघा असं मधून.
एवढं खोलून काय फायदा?
पण तिथं जॉईन आहे तर काय करायचं?
हा, खोलून नाही असं चेनवाले जरी असतं.
हे आणलं मी त्याच्यावरतून, त्याच्यावरून हे शर्ट आलं त्याच्या. मग म्हटलं ते घेऊन कुठं घालत्यात जाऊ म्हटलं.
कशा
तुला आण म्हणलं होतं, तुला आवडलं होतं तर आण म्हणलं होतं ना.
ते चांगलं होतं ना ते काल तू सांगितलं.
हा ते वालाच एक हे.
तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. जय भीम सर्वांना, कशा सगळेजण मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी आणि सचिन चाललो आहे आता बाहेर. तर गव्हाचं पीठ संपलं होतं, येता येता गिरणीमध्ये दळण ठेवलं आणि म्हणलं की आम्ही बाहेर जाऊन येऊपर्यंत दळून ठेवा म्हणलं, आम्ही जाताना घेऊन जातो म्हणले, ठीक आहे. आणि आत्ता कुठं चालू आहे ते गेल्यानंतर समजेल, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यानंतर like, share, subscribe, comment, hype करायला विसरू नका. आणि कसा व्हिडिओ बघायचा आहे आणि कोणती रेसिपी बघायची ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. ठीक आहे, चला. किती सिग्नल लागतात बरं जातात? हां, दोन तीन चार पाच.
चार पाच लाख.
हा, इकडे तिकडे एकदम मस्त वाटायला लागले, जगमग जगमग है ना. इकडे तिकडे छान वाटायला लागले सगळं. गर्दी तर बघितली का किती सारी आहे. मग माहित नाही आता जागा भेटते का नाही गाडी लावायला. बरं झालं कार नाही आणली आहे ना, म्हणजे कुठं पण घुसून लावू शकतो आपण. हा, ते माणूस आहे मध्येच.
सचिन गाडी लावायला लागलेत. तर आम्ही काल औरंगपुरात गेलो होतो, पण इतकी गर्दी, खूप जास्त गर्दी होती आणि मग डुग्गी पण सोबत होता, गुड्डी सोबत होती. त्या गर्दीमध्ये काही गेलो नव्हतो आणि काही स्नेहाला काही चांगले कपडे भेटले पण नाहीत. मग त्यासाठी वापस आलो आणि आज तिला कपडे घेण्यासाठी आलो होतो. आणि तर स्नेहाला कपडे घ्यायच्यात, स्वप्नीला दोन तीन टी शर्ट घ्यायच्यात आणि जायचं. खूप जास्त काही घ्यायचं नाही. गेल्या टाइम इथून ड्रेस तिला घेतले होते, खूप चांगले आले होते, म्हणून म्हटलं चला इथूनच घेऊया. हे बघा आपण घेतले. तर अशा कढाई मला खूप जास्त आवडतात. आता माझ्याकडे दोन चार कढाया झाल्यात म्हणा. आणि ही कढई बघितल्या बघितल्या असं वाटलं की मस्तच कढई आहे, पण हँडलवाल्या कढाया नको वाटतात का त्या हँडलच्या बाजूला अशा खूप जास्त अशा काळ्या होतात, खराब होतात आणि ते पटकन निघत पण नाहीत. प्लेन कढई असली तर बरं वाटतंय. आणि ह्याचं बूड खूप जाड होतं, मस्त अशी कढई होती फक्त पाचशे नव्याण्णव रुपयाला. आणि जर तुमच्याकडे अशी मोठी कढई असेल तर ती कितीला असते ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मग नंतर मी एक तीन ताळीचा असा डब्बा घेतला सचिनला टिफिन देण्यासाठी, तर ही पण छान वाटला मला. तर त्यांना पहिला ओह नवीन दोन तीन आहेत डब्बे म्हणा, तरीसुद्धा ही घेतला. म्हणलं ही जाऊ दे, ही बरा पडतो एका तर सगळं काही देता येतं. ही घेतला एक. काय करायचं, घ्यायचं का ते? हे खूप सुंदर वाटायला लागले पण छान छान डबे आहेत, बघितलं का? दाखव.
एअर टाईट आहेत ते.
हां हे बघा चांगले आहेत हे डबे सुद्धा. तीन डबे आले ना.
हे एखादा घ्यायचं होतं.
आहेत का तेवढ्यालाच? नाही
काय ते लिहिलं.
घ्या, ठीक आहे, चला. जिकडे बी जाते बघायला तिकडे मला कढईत दिसते. वा, किती छोटे छोटे बकेट आहे. पण अशावाला बकेट हॉटेलमध्ये पाहिजे. दिसायला मोठे आणि भाजीला छोटी. हे घ्यायचं का ते घ्यायचं का? चला, नको घ्यायचं आहे ना आपल्याकडं. बरंचसं घेतलंय. हे घ्यायचं का ते घ्यायचं का? मला उकळे बघत होतो आम्ही, पण उकळेच भेटले नाहीये. आता इकडे कुठं असं विचारायला लागले जसं की हे घ्यायचं काय हे घ्यायचं. दोन चार वर्ष मला काय घ्यायला आणणार नाहीत. एकदा सगळं घेऊन जायचं वापस. मॅट घ्यायचं का? मॅट तर घरी दोन आहेत. हे बघितले किती सुंदर सुंदर असे छोटे छोटे पूजेचे ताट आहेत. हे मला हे खूप जास्त आवडायला लागलं. हे एक घेतेच मी. मी आता एका जागेवर उभं राहिले. तुम्हाला म्हणलं काय घ्यायचं ते घ्या. आणि चलता चलता माझा पाय एवढा जोराने मुचकलाय ना, खूप जास्त दुखायला लागलाय. घ्या घ्या पटकन काय घ्यायचं ते. Oregano chilli flakes pasta mix पण नको आपल्याला. चला,
पाणीपुरीचे वाटाणे घे.
काय घ्यायचं का?
पाणीपुरीचे वाटाणे
आहेत आपल्याकडं, आहेत.
नक्की.
हा, नक्कीच आहेत. या चला, आता माझे पाय दुखायला लागले तो.
चल कर मग उद्या चल.
चला गप.
बॅग देऊ?
बॅग कशाला आहे ना आपल्याकडं?
कुठं आहे आता आणली का?
हा, गाडीत आहे ना ठीक.
कुठल्या ठिकाणी?
चला. तर येताना ना आम्ही गिरणीमध्ये दळण ठेवून आलतो आणि गिरण नऊ वाजेपर्यंतच चालू होती, परत बंद होणार होती. आणि आता साडे दहा वाजून गेले तर गिरण बंद झालं. आता उद्या पीठ आणणं आहे. तर चल, एकदाच झालं घेऊन आणि आता चला चाललो घरी. शिवाय माझं पाय लय दुखायला लागलं. गुडघ्यातून जसं मुचकला पाय, मुचकला नाही लचकला, गुडघ्यातून लचकला.
बघितले का आणखीन एवढी सगळी गर्दी. बसू का?
आता.
दाखव. खरं का खोटं म्हणतोस?
मग हे काय ते लावलं, कोलगेट लावलं. काय लावलं?
कसलं फटाक्याचा ना?
खटका हे जा फुलझडीचा ते गोल गोल फिरत का.
अक्कल असायला पाहिजे ना कसं उडवायचं ते. लहान असल्याने सांगितलं होतं नको उडवू फटाके म्हणून. तर आता काय काय आणलं होतं त्याचं म्हणलं होतं एक व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवून मी काय काय आणलेलं आहे, पण अर्धा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, दुसरं काय उडवताना त्यात तो व्हिडिओ पण डिलीट झाला. पण आता जेवढा आहे तेवढा तुम्हाला दाखवते. हे उशाचे कवर आणलेले आहेत, जे कॉटनचे आहेत. कॉटनचे कवर बरे पडतात उशाला. आणि दुसरं जर सिल्कवाले वगैरे असले ना तर त्यांनी काय होतं, डोकं ठेवलं की घसरून जातं असं खाली. त्याच्यासाठी मी कॉटनचे चार कवर आणले. डिझाईन पण छान वाटायला लागली, एवढी काही वाईट नाही आहे आणि बऱ्यापैकी आहे, ठीक आहे. आणि कॉटनचे असल्यामुळे मी डिझाईन एवढं काही मी बघितली नाही आहे. म्हटलं कॉटनचा कपडा आहे व्यवस्थित जाडजूड तर ही घेते. ही स्वप्नीलसाठी टी शर्ट आणलेला आहे. त्यांनी सांगितलं मला व्हिडिओ कॉल करून दाखव आणि मला ब्लॅक कलरचं शर्ट आण किंवा टी शर्ट आण. आणि व्हिडिओ कॉल करून दाखवल्यानंतर त्याला ब्लॅक कलरची टी शर्टची बी आणि शर्टची बी डिझाईन आवडली नाही. मग दुसरं बघ, इकडं बघ, तिकडं बघ, खूप जास्त बघितलं पण काही भेटलं नाही त्याला जसं पाहिजे तसं. मग मी माझ्या आवडीनं एक चॉकलेट टी शर्ट घेतलं का तर त्याला त्याचे कपडे दिवाळीचे घेऊन झाले ते त्यांनी स्वतःनी कपडे घेऊन आलाय. आणि म्हटलं होतं की जीन्स पॅन्ट वगैरे आणले त्यावर एक दोन शर्ट आणन, पण त्याला काही ते आवडले नाहीच व्हिडिओ कॉल करून दाखवल्यानंतर. त्यासाठी म्हटलं जाऊ दे. हे दोन तीन कुर्ते आणल्यात, मी माझ्यासाठी आणल्यात. स्नेहा काही कुर्ते वगैरे घालायला नको म्हणते, तरीसुद्धा म्हटलं घातले तर घरी आलो आहे आणि आता लय थकल्यासारखं व्हायला लागलं, आता जेवण वगैरे करायचं आहे.
ठीक आहे.
आणि हा व्हिडिओ मी तर संपवते. भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.